चौथ्या मजल्यावरुन पडून प्लंबिंग धारकाचा मृत्यू, एक जण जखमी. जयसिंगपुरातील बुधवारी दुपारी घडली घटना. जयसिंगपूर येथील शिवशक्ती कॉलनीत चौथ्या मजल्यावर काम करत असताना प्लंबर कामगाराचा तोल जाऊन पडल्याने मृत्यू झाला. अजित जगन्नाथ माने, वय वर्ष बेचाळीस, राहणार शतायू हॉस्पिटलजवळ शिरोळ असं मयत व्यक्तीचं नाव आहे. ही घटना बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास घडली असून याची नोंद जयसिंगपूर पोलिसात झाली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी की, शिवशक्ती कॉलनीमध्ये सुरेश नर्दे यांच्या इमारतीचं बांधकाम सुरू असून त्या ठिकाणी माने तसेच सचिन शिवाप्पा चंदुरे, राहणार औरवाड हे दोघे जण प्लंबिंगचं काम करत होते. माने हे चौथ्या मजल्यावर थांबून झोपाळ्याचा दोर धरून थांबले होते, तर चंदुरे हे झोपाळ्यात बसून प्लंबिंग काम करत होते. यावेळी माने यांचा तोल गेला, दोघेही खाली पडले. या दोघांनाही रुग्णवाहिकेतून खाजगी रुग्णालयात दोघांना दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच माने हे मृत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं, तर चंदुरे यांच्यावर उपचार सुरू आहेत. A B twenty four news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदा खाडे.